सध्याला महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असून मुखेड कंधार विधानसभेसाठी बालाजी पाटील खतगावकर यांचे नाव महायुतीतर्फे शिवसेना शिंदे गटाकडून पुढे येत असल्याचे दिसून येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खाजगी सचिव म्हणून काम केलेले बालाजी पाटील खतगावकर यांनी सध्याला सेवानिवृत्त झाले असून त्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेशसुद्धा केला आहे. इतकंच नसून त्यांनी मुखेड कंधार विधानसभा लढवण्याची तयारी केली आहे. सध्याला त्यांनी मतदारसंघात गावभेटी दौरे चालू केले असून त्यांना जनतेतून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. याच संदर्भात बालाजी पाटील खतगावकर यांच्याशी केलेली बातचीत पहा टी व्ही सह्याद्री न्यूजच्या या खास रिपोर्टमध्ये.
मुख्यमंत्र्याचे खाजगी सचिव म्हणून आपण चांगल्या पद्धतीने काम केले हे सर्वांना परिचित आहे. तर मुखेड कंधार विधानसभेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपली काय भूमिका असणार आहे?
राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्यासोबत मला खाजगी सचिव म्हणून मंत्रालयामध्ये राज्यस्तरावर काम करण्याची संधी मिळाली आणि मी ते चांगल्या पद्धतीनं, प्रामाणिकपणे व सचोटीने जे जे आदेश आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि वरिष्ठ माझे मला दिले होते त्याची मी अंमलबजावणी करून योग्य तो न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, चांगला काम केलेलं आहे. परंतु विहित वयोमानानुसार मी आता सेवानिवृत्त झालेलो आहे आणि मी ज्या भागातून मंत्रालयापर्यंत खाजगी सचिव या पदापर्यंत जे पोहोचलो आहे, इतर राज्यातील विकसित भागाशी याचा जर कम्पेअर केला, खूप मोठ्यामध्ये प्रमाणात या ठिकाणी अनुशेष आहे. विशेषतः नांदेड जिल्हा आणि मुखेड, कंधार, देगलूर या भागामध्ये, बिलोली मोठ्या प्रमाणात रोजगारांच्या संधी अजून उपलब्ध नाही आहे, व्यवसायाच्या संधी नाही आहे, मोठे असे कोणते एम I D C नाही आहेत, कारखाने नाही आहेत, अद्ययावत असं शैक्षणिक संकुले जेणेकरून लातूर आणि नांदेडमध्ये जसं ज्या पद्धतीनं इंजिनिअरिंग आणि मेडिकलला विद्यार्थी जातात तशा पद्धतीचं अजून शैक्षणिक समृद्धीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं नाही. आरोग्याचे प्रश्न आहेत. हा डोंगरी भाग असल्यामुळे यामध्ये एक खरीप पीक जर झाला तर मोठ्या प्रमाणात मुखेड कंधार या भागातील नागरिक व्यवसायासाठी हैदराबाद असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी कामाला स्थलांतरित होतात. मोठ्या संख्येने ही संख्या आहे. याला कुठेतरी दूर करण्यासाठी आपल्याला ह्या डोंगरी भागामध्ये कमी खर्चाच्या माध्यमातून जलसंधारणाचे आणि पाणी अडवा पाणी जिरवाचे असे मोठे कार्यक्रम, काही कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे, जेणेकरून सिंचन क्षमता वाढवणं, काही पाझर तलाव बांधणे याच्याबद्दलचा आमचा अभ्यास चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या अनुषंगाने आम्ही काम करत आहोत.
सध्याला मुखेड कंधार विधानसभेसाठी तुमच्या गावभेटी दौरे चालू आहेत, तर लोकांचा प्रतिसाद एकूण कसा आहे?
हे पहा, हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा आपण खरं तर त्याची कारणमीमांसा केली पाहिजे प्रेस म्हणून. मला सांगायला आनंद होतोय की तुम्ही सुद्धा त्याची खात्री करू शकता, लोकांमध्येच फार मोठ्या प्रकारचा उत्साह आहे. मुक्रमाबाद असेल, बेटमेंगरा असेल, एकलारा असेल, चोंडी असेल, बाराळी असेल, या ठिकाणी मुखेड शहर असेल, पेठवडज असेल, कुरळा असेल, अशा सगळ्या परिसरामध्ये सावरगाव मी चौकडे फिरलेलं आहे. एक दोन नाही, माझे दोन तीन राऊंड झालेले आहेत. अभूतपूर्व असं लोकांचा सहभाग आहे.
सर, मुखेड कंधार विधानसभेमध्ये महायुतीकडून सध्याला विद्यमान आमदार डॉक्टर तुषार राठोड आणि बालाजी पाटील खतगावकर हे चर्चेत आहेत, तर तिकीट कोणाला भेटेल काय सांगाल?
हे पहा, आदरणीय सध्याचे आमदार आता ते पदावर असल्यामुळे ते प्रयत्न करणारच याची मलाही जाण आहे. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर आणि अजितदादा पवार साहेब यांना माझ्या कामाची पद्धत माहीत आहे आणि माझ्या मागे जे जनसंघटन आता उभा राहिलेलं आहे त्याची कल्पना ह्या वरिष्ठांना आहे अशी मला तरी खात्री वाटते. आणि महायुतीचं आता धोरणच आहे, जो निवडून येतो तो महत्त्वाचा आहे. तर लोकांचा प्रतिसाद पाहता हे तिन्ही वरिष्ठ मला वाटते आपल्याबद्दल पॉझिटिव्ह निर्णय घेतील.